नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी Technical Channelवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम अपडेट मिळायला सुरुवात होतील. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओ अंतर्गत पशुसंवर्धन योजनेविषयी एक छोटासा अपडेट पाहणार आहोत की लिस्ट लागल्या असतील आणि याच अंतर्गत जे काही AH-MAHABMचं ॲप्लिकेशन असेल या अंतर्गत काही महत्त्वाची अपडेट देण्यात आलेली आहे का किंवा या योजनेअंतर्गत कशा प्रकारची काही अपडेट आहे का या अंतर्गतची माहिती पाहणार आहोत. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही हे AH-MAHABMSचं ॲप्लिकेशन पाहत असाल, याच्यावरती काही महत्त्वाचं अपडेट हे देण्यात आलेलं आहे का आपण ते जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, कोणतंच महत्त्वाचं अपडेट याच्यावरती देण्यात आलेलं नाही आहे. याच्यावरती अगोदर खूप काही ऑप्शन होते, परंतु आता इथे फक्त 4 नाही तर 5च ऑप्शन आता तुम्हाला दिसतील. आणि याच अंतर्गत जे काही AH-MAHABMSचं ॲप्लिकेशन आहे, पोर्टल आहे, त्याच्यावरती सुद्धा काही महत्त्वाच्या सूचना, काही अपडेट दिलेल्या आल्या नाहीत. आणि याच अंतर्गत तुम्ही जर बघितल्या तर महत्त्वाच्या सूचनामध्ये ज्या काही महत्त्वाच्या त्यांच्या सूचना होत्या ते देण्यात आल्या होत्या, परंतु आपण त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तो ब्लँक दिसतो, म्हणजे कोणत्याच प्रकारचं काहीच तिथे येत नाही आहे. लोडिंग होत आहे बघा, लोडिंग झाल्याच्यानंतर लगेच हे बघा अशा प्रकारे ब्लँक म्हणजे व्हाईट ब्लँक असं हे दिसत आहे. म्हणजे मित्रांनो, कोणतीच सूचना या अंतर्गत काही देण्यात आलेली नाही आहे. का देण्यात आलेली नाही आहे किंवा पशुसंवर्धन योजनेच्या या AH-MAHABMSच्या ॲप्लिकेशनवरती कोणतंच काही महत्त्वाचं अपडेट देण्यात आलेलं नाही आहे. आणि याच अंतर्गत एक महत्त्वाची सुद्धा तुम्हाला माहितीही आपल्या या व्हिडिओच्या अंतर्गत तुम्हाला देण्यात येईल मित्रांनो, की जे काही लाभार्थी होते त्यांना SMS आला होता आणि या अंतर्गत जे लाभार्थ्यांनी SMS आला आणि त्यांना कागदपत्रे अपलोड करायची होती, त्यांनी अपलोड केली. अपलोड केल्याच्यानंतर काही तुरळकच लाभार्थ्याची ही लिस्टमध्ये नाव त्यांचं समाविष्ट करण्यात आलेलं आहे. समजा एखादा तालुका असेल, त्या तालुक्याअंतर्गत काही भरपूर लोकांना त्या अंतर्गत SMS आला असेल आणि SMS आल्याच्यानंतर तिथे कागदपत्र अपलोड केली असेल, परंतु मित्रांनो त्या भरपूर लोकातून फक्त तुरळकच लोकांची नावे त्या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहे आणि ज्या काही बाकीचे राहिलेले असतील त्यांना एकतर पुढच्या वर्षी त्यांचं नाव यादीमध्ये टाकलं जाईल अशा प्रकारे सुद्धा एक प्रकारची माहिती मी बोललो, एक अधिकारी होते त्यांना बोललो मी, तर ते असं बोलत होते. आणि याच अंतर्गत असं होईल की एकतर पुढच्या वर्षी त्यांचं नाव हे त्या लिस्टमध्ये जोडता येईल किंवा तेव्हा त्यांना लाभ मिळेल. परंतु आतापर्यंत म्हणजे ज्या काही लिस्टमध्ये आता नावे ही घोषित करण्यात आली आहेत त्यांनाच लाभ दिला जाईल अशा प्रकारे ते बोलत होते. आणि याच अंतर्गत मी हे तुम्हाला माहिती कशा करता देतोय की तुम्ही जवळपास जर तुमची ज्या जिल्ह्याअंतर्गत तालुक्याअंतर्गत जर लिस्ट लागली असेल तिथे जा आणि कदाचित तुमचं नाव नसेल तर त्यांना त्या अधिकाऱ्याशी किंवा तिथल्या जे काही अधिकारी असतील त्यांना बोला की आम्हीसुद्धा कागदपत्रे अपलोड केली होती, परंतु आमचं नाव किंवा या यादीमध्ये आमचं नाव समाविष्ट का झालेलं नाही आहे. तर या अंतर्गत ते तुम्हाला काय प्रत्युत्तर देतात तुम्ही कमेंट करून मला नक्की कळवा, जेणेकरून मी अजून काही महत्त्वाचं अपडेट तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एक मी छोटासाच अपडेट तुम्हाला देणार आहे आणि याच अंतर्गत आपण उद्या एक नवीन व्हिडिओ बनवणार आहोत आणि याच अंतर्गत जे काही अधिकारी असतील त्यांना आपण बोलणार आहोत की लिस्ट तर काही जिल्ह्याची लागली आहे आणि या अंतर्गत हे असे तुरळकच नावे का लागलेली आहेत आणि याच माध्यमातून जे काही तुरळक नावे लागलीत त्यांना लाभ कधी दिला जाणार आहे अशा प्रकारची माहिती त्यांना विचारली जाईल. आणि ज्यांचं नाव हे यादीमध्ये किंवा लिस्टमध्ये समाविष्ट करण्यात आलेलं नाही आहे ते कधी होतील त्यांचे नावे त्याच्यामध्ये समाविष्ट, त्याच्याबद्दलची माहितीसुद्धा आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सगळी माहिती तुम्हाला सांगण्यात येईल. तर आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण एक छोटंसंच अपडेट पाहणार आहोत आणि आपल्या या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनललासुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या शेतकरी बांधवांना ही माहिती नक्की शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना एक महत्त्वपूर्ण माहिती किंवा महत्त्वपूर्ण अपडेट मिळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.